ANJANGAON SURJI तालुक्यातील वनोजा बाग येथील शेतकऱ्याने आपल्या शेतकऱ्याने आपल्या वीस एकर शेतातील मूग पिकावर मेक्झॉन बुरशीजन्य रोगाच्या प्रादुर्भावावर झालेल्या दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी ट्रॅक्टर फिरवला असता अंदाजे आठ लाख रुपयाचे नुकसान झाले. शेतकऱ्यावर संकटावर संकट येत असून दिवसेंदिवस संकटात वाढ होत आहे. त्यामुळे शेतकरी सुलतानी संकटासह अस्मानी संकटाने हवालदिल झाला आहे. नुकताच झालेल्या अतिवृष्टीतून सावरण्याचा प्रयत्न करीत असताना पुन्हा मूग उडीद कडधान्य पिकावर मेक्झॉन रोगाचा प्रादुर्भाव झाला. सध्या शेत शिवारात असलेल्या कडधान्य वर्गीय पीक काढण्याच्या अवस्थेत आहे. चंदन गायगोले शेतकऱ्यांनी मौजा वनोजा शेत शिवारात शेत सर्वे नंबर तीस मधील आठ हेक्टर वीस एकरात शेतात माहे जून मध्ये पंधरा हजार रुपयाचे दीड क्विंटल मूग बियाणे तीस हजार रुपयाचे रासायनिक खतासोबत पेरले होते. पेरणीपूर्वी मशागत, पेरणी, डवरणी, तणनाशक, कीटकनाशक फवारणी एकूण खर्च दीड लाख रुपये खर्चून पीक फुलोर अवस्थेत असताना बुरशीजन्य रोग मेक्झॉनचा प्रादुर्भाव झाला. फुलोर गळल्याने मूग पिकास शेंगाच न आल्याने वीस एकरात पिकात ट्रॅक्टर फिरवला. चार हेक्टर मूग क्षेत्राच्या पीक विमा काढला असता संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्याने प्रत्यक्ष पीक पाहणी करता दोन एकर क्षेत्रातील मूग पंचनामा करीत वखरणे शिल्लक ठेवले असून अंदाजे आठ लाख रुपयाचे नुकसान झाल्याचे शेतकरी चंदन गायगोले यांनी प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. अंजनगाव तालुक्यातील कुंभारगाव, चिंचोली, गावंडगाव, कापूसतळणी, परडी, सातेगाव, वनोजा बाग या भागात मोठ्या प्रमाणात मुगाचे पीक घेतले जाते. यंदा मेक्झॉन पिकाचा प्रादुर्भाव झाल्याने हजारो हेक्टरमधील पीक धोक्यात असल्याचे दिसून येते. Vidarbha news bureau, Anjangaon Surji.